रामकृष्ण हरी माऊली, इकडे या, इकडे या. काय राव, निव्वळ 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 धमाका धमाका धमाका. अहो, अशा ऑफर कुठंच नाही हो. आलो होतो दर्शनाला आपल्या खंडेरायाच्या, बघतो तर काय हो, काय एवढी मोठी गर्दी पडली. काय विषय आहे म्हणून बघावं म्हणलं. आपल्या तरुण युवा एका नवीन व्यावसायिकानं ऑफर लावले, माहीतच नाही लोकांना. इकडे या, तुम्हाला ऑफर दाखवतो. हो का केक ढिगानं दिसलं का? आणि ऑफर कशी माहिती का? नुसता केकच घ्यायचा नाही. केक घेतलं काय आणि ही घेतलं काय आणि ती घेतलं काय, काय बी घ्या हो का. प्रत्येक गोष्टीवर कॉम्बो ऑफर. दोनशे बावीस रुपयापासून आपल्यापाशी केक चालू. कुठं? त्रिशा केक. आपल्या आपला पालनहार, आपला खंडोबा राया, त्याच्या एकदम पायथ्याला. आपल्याला खंडोबाचा आशीर्वाद. आपण काय म्हणणार? जय मल्हार. देवाचा पिवळ्या अं, भंडाऱ्याचा आपल्याला आशीर्वाद. त्या आशीर्वादानं आपली ऑफर. आपल्या भागातल्या लोकांना माहीतच नाही हो. केक तीस तारीख, एक तारीख, दोन तारीख, कुणी बी या, कॉम्बो ऑफर डिगानं. कुठलं बी गिफ्ट मागा, गिफ्ट घेऊन जावा. आणि केक किती माहिती का? आज शंभर आणलेत, उद्या दीडशे. फक्त आणि फक्त अणदूरमध्ये. आपल्या नवीन पोराला साथ द्या, एकदा अवश्य भेट द्या त्रिशा केक सेंटर अणदूरला.